नमस्कार मित्रांनो, तर ही घटना आहे मध्य प्रदेशातील. देशात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. त्यातच आता मध्य प्रदेशातून काळजाचा थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. तेथे एका तरुणाने आपल्या विवाहित प्रेयसीला आपल्या दुकानात बोलावून तिच्यावर गोळ्या झाडत तिची हत्या केली आणि नंतर मंदिरात स्वतःवर गोळी झाडून घेतली. यात त्याच्या प्रेयसीचा जागीच मृत्यू झाला, तर प्रियकराचा चोवीस तासानंतर रुग्णालयात मृत्यू झाला. खून आणि आत्महत्येची ही घटना भितरवार पोलीस स्टेशन हद्दीतील मोहनगड गावात घडली. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांनी तरुणासह त्याची आई, वडील, भाऊ आणि काकाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. ही घटना शनिवारी घडली. मोहनगड येथे माहेरी आलेल्या मालती चव्हाण या विवाहित महिलेची तिच्या शेजारी राहणाऱ्या पवन राणा याने दुकानात गोळ्या झाडून हत्या केली. रक्तबंबाळ झालेल्या मालतीला भितरवार रुग्णालयात आणण्यात आले. तेथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्याचवेळी गंभीर जखमी पवनला भितरवार उपचारासाठी येथील रुग्णालयात रेफर करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान चोवीस तासानंतर पवनचा मृत्यू झाला. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनास्थळावरून कट्टा जप्त केला. मालतीचा भाऊ हरिओमने सांगितले की, पवनची आई वंदनाने त्याची बहीण मालती हिला घरी बोलवले होते. तेथे पवनसह सर्वांनी मिळून त्याची बहीण मालतीची हत्या केली. मालतीचा भाऊ हरिओमने दिलेल्या तक्रारीवरून भितरवार पोलिसांनी शनिवारी रात्री उशिरापर्यंत एफ आय आर नोंदवला. मालतीच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी पवन राणा, त्याचे वडील भूपेंद्र राणा, आई वंदना राणा, भाऊ उपेंद्र राणा आणि काका उम उमराव याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दोघांचेही मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले आहेत. तर मित्रांनो, ह्या घटनाबद्दल तुमचं काय मत आहे तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.